मनसेचे नेते नितीन सरदेसाई आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. सर, नाशिकमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं एक भाषण झालं होतं, त्यावेळी ते भाषणात म्हणाले होते की मनसे कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले होते की आता आपण सत्तेत जाणार, मी तुम्हाला सत्तेत घेऊन जाणार. म्हणजे मनसे महायुतीत सहभागी होणार का किंवा काय सांगाल?
नाही, असं आहे की महायुतीमध्ये सामील होणार किंवा नाही होणार याचं उत्तर आज आपल्याला सगळ्यांनाच या स्टेजवरून मिळणार आहे. त्यामुळे त्या दिवशी ते काय बोलले होते आणि त्यांना त्याचा काय अर्थ अभिप्रेत होता हे आम्हालाही आजच कळणार आहे. त्यामुळे आपण थोडाच वेळ शिल्लक आहे, आपण वाट बघूया सगळे.
पण सर, अमित शाह यांची तर दिल्लीमध्ये भेट झाली होती आणि त्यानंतर नेत्यांनी देखील मनसेच्या सांगितलं होतं की आम्ही काही जागांची डिमांड केलेली आहे, त्यावरती चर्चा सुरू आहे.
असं आहे की राजकारणामध्ये अशा पद्धतीच्या भेटीगाठी आणि चर्चा या निवडणुकीच्या तोंडावर किंवा इतरत्रही होत असतात, पण त्याच्यातून नक्की काय बाहेर पडतंय याचं उत्तर शेवटी पक्षाध्यक्ष आहे ना त्यांनी त्यांनाच माहिती आहे. त्यांनी जे काय ठरवलेलं ते आज आपल्याला सगळ्यांना कळणार आहे. त्यामुळे थोडाच वेळ वाट बघणं आपल्या सगळ्यांसाठी गरजेचं आहे.
म्हणजे आज सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील असं वाटतंय का?
अर्थातच मिळतील.
हां हां.
राजसाहेब जेव्हा बोलतील तेव्हा सगळ्या प्रश्नांची लोकांच्या मनामध्ये जो प्रश्न आहे, महाराष्ट्र जनतेच्या मनामध्ये आणि महाराष्ट्र सैनिकांमध्ये, त्याला उत्तर आज नक्कीच मिळतील.
एक टीजर आलेला, त्यामध्ये राज ठाकरे स्वतःच्या आवाजात म्हणत होते की काय घडतंय, काय बिघडतंय किंवा काय नेमकं होतंय हे मी तुम्हाला सांगणार आहे.
हो, तेच ना, म्हणजे तुम्ही जे आता मला प्रश्न विचारला त्याच्यामध्ये अमित शहांची राजसाहेबांची भेट झाली, इतरांच्या चर्चा ज्या काही सुरू आहेत, तर ह्या मधल्या काळामध्ये जे काही घडतंय ते विविध अंगाने त्याचे काय जे काही आहेत गोष्टी त्या सगळ्या राजसाहेब स्वतः त्याची उकल करून फोड करून सांगतील.
या वर्षीच्या मेळाव्यात देखील जो स्टेज आहे त्याच्या आसपास एल ई डी स्क्रीन मोठ्या लावण्यात आलेल्या आहे. मागच्या वर्षी काही विषय जे आहेत ते राज ठाकरेंनी उपस्थित केले होते, भोंगे असतील किंवा अनधिकृत मदारी मदरशाचा असेल, यावेळेस काही आहे?
नाही असणार ना, त्यांनी ज्या अर्थी एल ई डी स्क्रीन लावलेल्या आहे त्या अर्थी त्यांच्या मनात काहीतरी आहे, कदाचित दाखवतील ते, बघूया आपण.
म्हणजे आ, आज चित्र स्पष्ट होईल, महायुती असेल किंवा इतर?
नक्की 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 जे काही आहे राजकारणाची दिशा आहे मनसेच्या ती आज स्पष्ट होईल.
जर महायुतीत नाही गेली मनसे तर लोकसभा निवडणूक लढवणार आहे स्वबळावर?
नाही नाही, आत्ता असं आहे की स्वबळावर लढवणार, महायुतीत जाणार किंवा नाही जाणार या सगळ्या प्रश्नांची उत्तर आज आपल्याला इथे मिळणार आहे. त्याची आम्ही तितकीच आतुरतेने वाट बघतोय.
धन्यवाद सर ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह देवेंद्र कोलटकर, झी मीडिया, मुंबई.